ह ब प तुळशी महाराज सरकटे श्री क्षेत्र ओतूर यांना संतचरण छगन महाराज मालुसरे श्री क्षेत्र बाळनाथगड आणि श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष अरुण उर्फ बापू ठाणगे यांच्या हस्ते श्रीमद आद्य जगद्गुरू श्री शंकराचार्य वारकरी भूषण पुरस्कार पिंपळगाव वाघा येथे प्रदान करण्यात आला. शाल, पुष्पहार, सन्मानपत्र, आद्य श्री शंकराचार्यांची सुरेख आकर्षक मूर्ती आणि दहा हजार रुपये रोख असे पुरस्काराचे स्वरूप आहे. पुरस्कार प्रदान केला जात असताना सनातन वैदिक धर्माचा उच्च स्वरात जयघोष करण्यात आला. टाळ मृदुंगांचा निनाद आणि विठुरायाचा जयघोष यामुळे अवघे वातावरण विठ्ठलमय झाले. पुरस्कार स्वीकारल्यावर ह ब प तुळशी महाराज सरकटे श्री क्षेत्र ओतूर यांनी पुरस्काराची दहा हजार रुपयांची रक्कम आद्य श्री शंकराचार्यांच्या मंदिर उभारणीसाठी ह ब प विकासानंदजी महाराज मिसाळ यांच्याकडे सुपूर्त केली. श्रीमद आद्य जगद्गुरू शंकराचार्य जयंतीनिमित्त नगर तालुक्यातील पिंपळगाव वाघा येथे श्रीमद आद्य जगद्गुरू श्री शंकराचार्य वारकरी भूषण पुरस्काराचे वितरण करण्यात आले. या पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी maharashtra आणि कर्नाटक राज्यातील एकशे पन्नास गावांमधून दिंड्या घेऊन वारकरी भाविक आले होते. दिंड्यांमधील वारकरी बंधू भगिनींचा उत्साह वाखाणण्याजोगा होता. उन्हाचा तडाखा अंगावर झेलत अत्यंत तन्मयतेने विठुरायाची भजने म्हणताना आणि संतांचा जयघोष करत विठ्ठलाचे नामस्मरण करताना सर्व तल्लीन झाले. महाप्रसादाच्या मोठ्या पंक्ती बसवून भक्तिपूर्ण उत्साही वातावरणात या आनंद सोहळ्याची सांगता करण्यात आली.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.